नमस्कार सगळ्यांना, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज narakchaturthi आहे. तर narakchaturthi म्हणजे काय, तर श्रीकृष्ण भगवानांनी नरकासुराचा वध केला आणि तेव्हापासून आपण narakchaturthi सेलिब्रेट करतो. हा सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज नरकासुराला मारणार आहोत, तर नरकासुराचं प्रतीक म्हणून आपण कारेटे आणतो आणि ते कारेटे आपल्या पायाखाली चिरडून त्याचा आपण वध करतो, narakchaturthi सेलिब्रेट करतो. तर आपल्याकडे नरक चतुर्थीला सेलिब्रेट करायला नरकासुराला मारायला आम्हाला मेकअप पण करायला लागतं. इथं बघा, हे मेकअप पण करतायत. मेकअप करून नरकासुराला मारणार आहे. तर बघूया आपण कसं सेलिब्रेट करतो. तर चला या. आईचा पहिला नंबर आहे आज. आई आमच्याकडे आली बऱ्याच दिवसानंतर. हं? कुठे ठेवायचं? हा मी कुठे आहे? चांगला नरकासुराला मारून टाक आई.
आता कर.
ए पळाला, नीट दाब त्याला. हम्म. श्रेयाचा बघूया, श्रेया किती फास्ट मारते. आईचा तर झालेला आहे,
गोविंदा गोपाळ.
याचा पण मर्डर झालेला आहे. इकडे बघा, आता माझी बारी, याला आता मी मारून टाकणार फटाफट. हे थांब थांब,
दाबत पण
अरे दूर
दाबता पण येत नाही. अरे वा.
मेला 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 मेला. पद्धतीने आपण narakchaturthi सेलिब्रेट करतो. तर तुला तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. स्वस्त राहा, मस्त राहा.